सध्या कोकणात शिमगोत्सवाची धूम सगळीकडेच पाहायला मिळते. त्यातच चिपळूण तालुक्यातील सावर्डे गावाचा होळीचा अनोखा खेळ व्होल्टे होम. होळीत अर्धवट जळलेली लाकडं ग्रामदैवताच्या नावानं बोंबा मारत फेकण्याची अनोखी प्रथा आहे. होळीत अर्धवट जळलेली लाकडं एकमेकांवर फेकणं म्हणजे व्होल्टे होम म्हटलं जातं. हा खेळ ग्रामदैवतेच्या खुल्या मैदानात दोन्ही बाजूला गावकरी उभे राहून रात्रीच्या अंधारात खेळला जातो. याचं कारण अंधारात फेकलेला व्होल्टे लागू नयेत, तो चुकवता यावेत यासाठी रात्रीच्या अंधारात खेळला जातो. हा व्होल्टे होम पाहण्यासाठी विविध गावागावातून शेकडो लोक या ठिकाणी येत असतात.